हाय हॅलो नमस्ते, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त आणि मजेतच असाल. तर पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आणि आज मी तुमच्यासाठी एक recipe चा व्हिडिओ घेऊन आले, कारण म्हटलं तुम्ही दररोजच डेलीचे ब्लॉग वगैरे बघून बोर झाला असताना, त्यामुळे म्हटलं आज जरा नवीन काहीतरी तुमच्यासोबत व्हिडिओ घेऊन यावा. तर मला कमेंट करून सांगा की तुम्हाला मी केलेली recipe कशी वाटली. तर चला मग व्हिडिओला सुरुवात केली आहे मी. तर इथे मी लाडू बनवते, जे आपण पुऱ्या करून करतो ना ते लाडू, ते बनवते. तर मी काय पीठ असं म्हणजे स्पेशली मोजून नाही घेतलं आणि म्हणजे जे आपलं नॉर्मल पीठ असतं ना, आपण भजे समजा बेसन वगैरे बनवण्यासाठी वापरतो तेच पीठ घेतलेलं आहे. स्पेशली असं लाडूसाठी दळून नाही आणलेलं, आपलं जे बारीक पीठ असतं तेच घेतलेलं आहे मी. तर त्याचीच इथं करते आहे आणि मी मोजून नाही घेतलं, असंच घेतलं आहे. तर मी सगळं तळून घेतलं आणि त्याच्यानंतर मळून घेतलं पीठ आणि त्याच्यानंतर मग मस्त पुऱ्या तळून घेतल्या. तर माझ्या सगळ्या इथं पुऱ्या तळून झाल्या आहे आणि मी तुपातच म्हणजे आपलं जे गावरान तूप असतं गाईचं त्यातच तळलेलं आहेत. तर इथं मी पुरी चुरून घेते आणि लगेच मिक्सरमधून पण काढून घेते, कारण मिक्सरमध्ये होतात खूप चांगले बारीक, हाताने वगैरे चुरत बसण्याची काही गरज पडत नाही आणि मिक्सरमधून काढलं की चाळण्याची पण गरज पडत नाही. तर त्यामुळे मी थोडंसं क्रश करून घेते आणि नंतर मग लगेच मिक्सरमधून काढून घेते. आणि जे पीठ आहे ना आपलं, म्हणजे आपल्याला साखर वगैरे टाकायचं जर तुम्हाला अंदाज येत नसेल ना, तर आपण हे पुऱ्या केल्याच्या नंतर जे आपलं जे पीठ होतं ना तर ते मोजून घ्यायचं आणि त्याच्या निम्मं आपण टाकू शकतो. म्हणजे ते जे पीठ आहे ना त्या पिठाच्या निम्मं आपण साखर टाकायची. आणि तुम्हाला जर जास्त गोड लागत असेल तर मग म्हणजे निम्मं टाका आणि थोडंसं कमी गोड लागत असेल तर मग थोडंसं कमी टाकलं तरी जमतं. तर शिव पण होता घरी आज, त्याच्या हाताला जरा लागलं होतं, तर तो पण मला इथं मदत करत होता.
तर मी मिक्सरमधून वगैरे काढून घेतलं आहे आणि हे छोटंसं पातेलं घेतलं आहे ते जे आपण मिक्सरमधून पीठ काढलं आहे ना ते पुऱ्यांचं ते मोजण्यासाठी. आणि मी खूप कमी भांड्यात भ म्हणजे भरवले तर कमी भांड्यात आपण कसं करू शकतो ते पण मी इथं सांगितलं आहे तुम्हाला. तर तीच परातीत मी मळलं होतं, त्याच परातीत तळून पण त्यातच ठेवलं आणि नंतर जो आपण याचा चुरा करतो तो ते पण त्याच परातीत टाकला आहे आणि आता ते त्यातच मोजून पण घेते. तर एक प कटोरं भरलं आहे, आता दुसरं बघते, दुसरं दुसरं म्हणजे दुसरं जर पूर्ण भरलं तर मग आपण एक कटोरं साखर घेऊ शकतो जर गोड लागत असेल तुम्हाला तर. आणि जर नसन गोड लागत तर थोडीशी कमी घेतली तरी जमते. आम्हाला थोडीशी कमीच लागते, गोड नाही लागत जास्त, त्यामुळे मी थोडीशी कमीच घेते. तर दोन कटोरे भरलेत माझे. चला मग आता मी गॅसवर पाणी ठेवते आणि मग त्यात साखर टाकते, पाक करून घेते. तर तुम्ही बघू शकता इथं मी एक पितळाचं पातेलं घेतलं आहे आणि त्यात अर्धाच ग्लास पाणी टाकलं आहे, म्हणजे अर्धाच टाकला आहे मी, जास्त नाही टाकला. तर त्याच्यानंतर त्या कटोऱ्यात तेवढं भरून मी म्हणजे भरून नाही घेतली, थोडीच घेतली आणि त्यातली पण थोडी घेतली काढली होती मी साखर, थोडी म्हणजे खूप नाही काढली, एक चहा होईन इतकीच इतकीच काढली होती. तर मग तुम्ही अंदाज घेऊ शकता. तर चला मग लाडू पण मी हाताने वळवले, नंतर थोडंसं गार होऊन दिलं आणि नंतर मग मी हाताने लाडू पण वळवून घेतले. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉन देखील क्लिक करत जा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो आणि आजची recipe ची व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते पण मला कमेंट करून सांगा. तर ते बघा मी त्यातलं आहे ना थोडीशीच साखर काढली, म्हणजे एकच चहा एक कप चहा होईन इतकीशीच काढली आहे, थोडी परत टाकली त्यात. तर अशी आपण साखर टाकली. आणि शिवला माझ्या आज लाडू खायचा मूड आला होता, तो म्हणत होता मम्मी लाडू कर लाडू कर, म्हणून म्हटलं चला recipe पण होईल. तर इथं पाक पण झाला आहे माझा आणि त्यात टाकून घेतलं आहे. मी काय कॅमेरा होल्ड नाही केला ट्रायपॉडला, हातातच धरून तुम्हाला दाखवत होते. तर चला मग मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला पण.
तर मी इथे ना व्यवस्थित मिक्स करून ठेवलं आहे आणि थोडंसं गार पण होतं आहे ते आणि आता मला शाश्वतीला पण आणायला जायचं आहे. मग तिथून आल्याच्यानंतर लाडू वगैरे बनवू. तर मी आत्ताच शाश्वतीला शाळेतून घेऊन आले आणि ड्रेस वगैरे चेंज केला. त्याच्यानंतर मग आता लाडू बांधून घेते, म्हणजे लगेच नाही बांधत, शाश्वतीला देते आधी, शिवला देते दोनची दोन तीन बांधून आणि मग नंतर बांधते मग. तर चला मग आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि लाडू पण कसे वाटले तुम्हाला मी अगदी जवळून दाखवलेले. चला तर मग पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय.